ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण आपल्यासमोर येऊन सत्याचा विजय होऊन चैतन्याला मिळालेल्या एकाच भयानक पुराव्याने साक्षी ही दीड तास ही दुसरी तिसरी कुठेच गेली नसून ती आश्रमात गेल्याचे भयानक पुरावा आता चैतन्य समोर येऊन एकाच गेट पासनी आणि एकाच पर्सनी आता साक्षीचा सर्व खेळ आता भर कोर्टात अर्जुनचा सुदामा बनून येत आपल्या प्रेमाचा त्याग करून आता चैतन्यने समोर आणलेले असते. आणि जेव्हा तो पुरावा चैतन्य अर्जुनच्या हातात देतो त्याच वेळेस आता आपल्या प्रेमाचा त्याग करून चैतन्य हा खऱ्या अर्थाने मैत्रीच्या नात्याला जागत अर्जुनचा सुदामा बनलेला असतो. आणि जेव्हा तो पुरावा जज बघतात तेव्हा दीड तास ही साक्षी आश्रमातच होती याचे भयानक सत्य जज समोर येऊन अखेर जज त्यांचा कोर्ट आदेश देतात आणि लगेचच साक्षीला अटक करून एकाच भयानक पुराव्याने आणि चैतन्यने केस फिरवलेली असते. आपल्या प्रेमाचा त्याग करून आता चैतन्य हा अर्जुनचा सारथी झालेला असतो. त्यामध्ये आता सायली ही बाहेर मार्केटमध्ये गेलेली असताना इकडे आता चैतन्य आणि साक्षी त्यांच्या कारमधून आता मार्केटमधून जात असताना पुन्हा सायलीची नजर चैतन्य आणि साक्षीवर पडून आता सायलीला मोठा धक्का बसलेला असतो. आणि त्या दिवशी कुसुम ही आपल्याला जे सांगत होती तेच खरं होतं आणि त्या दिवशीसुद्धा चैतन्य भाऊजी कोर्टातून दुसरे तिसरे कुठे नसून साक्षीकडेच गेले होते आणि कुसुमने त्यांना बघितले होते आणि आज मी ते माझ्या डोळ्यांनी खात्री केली असे आता सायलीची खात्री झालेली असते. तेव्हा आता चैतन्य आणि साक्षीला बघून इकडे सायलीला मोठा धक्का बसलेला असतो. त्या क्षणी आता सायली ही घरी येते आणि घरी आल्या आल्या आता सायली ही अर्जुनला म्हणते की अर्जुन सर, आज मी तुम्हाला खूप महत्त्वाची आणि मोठी गोष्ट सांगणार आहे. अर्जुन म्हणतो काय झालं सायली? तर सायली म्हणते की त्या दिवशी कुसुमताईने आपल्याला सांगितले होते की चैतन्य आणि साक्षी दोघेही कोर्टात एकमेकांकडे बघत होते आणि तेच सत्य आहे. तेव्हा लगेचच अर्जुन हा मोठे डोळे करून सायलीचे बोलणे ऐकू लागतो. सायली म्हणते की आज मी मार्केटमधून जात असताना चैतन्य सरांना साक्षीच्या कारमधून दोघेही जात होते आणि त्यांना मी बघितलं. ते ऐकून अर्जुनला मोठा धक्का बसतो. सायली म्हणते की सर, अर्जुन सर, तुमचा त्यावेळेससुद्धा माझ्यावर विश्वास बसला नव्हता. ज्या वेळेस मी तुमच्याकडे येत होते ऑफिसमध्ये त्यावेळेससुद्धा मी चैतन्य सरांना हा विचारलं होतं, तुम्ही साक्षीसोबत कारमध्ये होता का? तेव्हासुद्धा चैतन्य भाऊजी कारमध्ये होते. ते ऐकून आता अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो आणि लगेच सायली या कधीच खोटं बोलणार नाही. एकदा काहीतरी गैरसमज होईल पण कुसुमचा आणि सायलीचा एकाच वेळेस गैरसमज होणार नाही आणि आज ही तिसरी वेळ आहे. तेव्हा नक्कीच चैतन्याचे साक्षीसोबत काहीतरी शिजत असल्याचे आता अर्जुनच्या लक्षात आलेले असते.
त्यानंतर आता अर्जुन विचार करतो की चैतन्याचे असे जर असेल तर आपल्याला डोळे उघडायलाच हवे. तेव्हा आता अर्जुन हा चैतन्यकडे येतो आणि चैतन्याला म्हणतो की चैतन्य, अरे कॉलेजमध्ये माझा एक मित्र होता आणि तो चुकीच्या माणसाच्या प्रेमात पडला. जेव्हा त्याला ते प्रेम खोटे असल्याचे समजले त्यावेळेस वेळ निघून गेली होती, कारण तो त्या बाईच्या म्हणजे मुलीच्या प्रेमात आंधळा झाला होता आणि ज्या वेळेस ती मुलगी त्याला सोडून गेली त्यावेळेस आत्महत्या करण्याशिवाय त्याच्याकडे काही पर्याय राहिला नाही. तेव्हा माणसाने जर प्रेम करावे तर ती योग्य व्यक्तीची निवड आणि खात्री करूनच, नाही तर न केलेले बरे. तेव्हा आता अर्जुनने ते चैतन्याला सांगताच चैतन्याची घाबरगुंडी उडालेली असते. चैतन्य विचार करतो की साक्षी आणि माझे प्रेम प्रकरण अर्जुनला समजले की काय, पण आता त्यावेळेस चैतन्य काहीही बोलत नसतो. त्यानंतर आता अर्जुन आणि चैतन्य पुन्हा आता केसचा मोठा पुरावा आणण्यासाठी आश्रमात गुपचूप आलेले असतात आणि त्यावेळेस आता दोघेही आश्रमाची सर्वत्र तपासणी सुरू करतात. साक्षी विरोधात एखादा आश्रमात आलाचा पुरावा मिळतो की नाही हे ते बघत असतात. दोघांनीही सगळीकडे शोध घेतल्यानंतर दोघांच्याही हाताला काही लागलेले नसते आणि रिकाम्या हाताने दोघेही आता परतत असतात. अर्जुन आता पुढे गेलेला असतो, पण त्याच वेळेस आता चैतन्य हा तिथेच आश्रमात असलेल्या गणपती बाप्पाच्या देव्हाऱ्याजवळ येतो आणि देव्हाऱ्याजवळ येताच त्या देव्हाऱ्याच्या खाली काहीतरी पांढऱ्या कलरचे चमकल्याचे आता चैतन्याच्या डोळ्यासमोर येते आणि पटकन चैतन्य ते बघून लगेचच तिथे एक पर्स असते आणि ती पर्स चैतन्य हातात घेतो. तेव्हा ती पर्स आता दुसरी तिसरी कुणाची नसून साक्षीची असल्याचे चैतन्याची खात्री होते, कारण जेव्हा चैतन्य ती पर्स उघडतो तेव्हा ज्या वेळेस साक्षी ही रिसॉर्टमधून बाहेर पडली होती त्यावेळेस आता बाहेर पडते वेळेस साक्षीला गेट पास घ्यावा लागलेला असतो आणि त्याच वेळेस आता इकडे आश्रमात येण्यासाठी घाई गडबडीने तो गेट पास साई साक्षी आपल्या पर्समध्ये ठेवून घाईघाईने बाहेर पडलेली असते. आणि जेव्हा आता साक्षी ही आश्रमात येऊन ती फाईल बघत असते त्यावेळेस आता गणपती बाप्पाच्या त्या देव्हाऱ्याजवळ येऊन त्या देव्हाऱ्यातील ड्रॉवर उचकट अस असताना साक्षीची पर्स ही तिच्या गळ्यातून खाली पडते आणि तशीच काहीही हाताला न लागून साक्षी ही तन्वीसोबत तेथून निघून गेलेली असते आणि तीच पर्स आज खाली कोपऱ्यात पडलेली चैतन्याला भेटलेली असते आणि लगेच ती पर्स घेऊन चैतन्य हा ती पर्स त्याच्याजवळच ठेवतो आणि आता चैतन्य अर्जुन दोघेही घरी गेलेले असतात. इकडे आता केसची सुनावणी सुरू झालेली असते आणि त्यामध्ये आता साक्षी आणि महिपत यांनी साक्षी ही त्या मोकळ्या जागेत ग्राउंडवर गेली होती. तिला दारू पिल्याचा भरपूर त्रास होत होता आणि त्यासाठी तिथे येऊन तिने वॉमिटिंग केली आणि पुन्हा साक्षी ही रिसॉर्टमध्ये गेली.
त्याचा महिपतने video बनवून तो आता रविराजांना दिला होता आणि साक्षी ही तिथेच गेली असल्याचे आता रविराज कोर्टासमोर आणतात. तर आता इकडे अर्जुन आणि रविराज यांच्यामध्ये आता केसची सुनावणी आणि उलटसुलट चर्चा सुरू होत असते. तर आता रविराज कोर्टाला सांगत असतो की साक्षीला दा दारू जास्त झाली असल्यामुळे ती तिथे गेली होती जज साहेब, आणि हा त्याचा video. तर आता इकडे अर्जुनला काय बोलावे आणि काय नाही समजत नसते. तर आता इकडे चैतन्य आणि अर्जुन ज्या वेळेस आश्रमातून घरी गेलेले असते त्यावेळेस चैतन्यने विचार केलेला असतो. चैतन्य विचार करतो की अर्जुन हा माझा एकदम जवळचा मित्र आहे आणि साक्षी ही माझ्यावरती प्रेम करते खरी, पण ते खरे आहे की खोटे हे अजून मला समजले नाही आणि मला सत्याची बाजू घ्यायला हवी. माझ्या मित्राला कधीही धोका देऊन मला चालणार नाही आणि हा जो पुरावा सापडला तो मला आता अर्जुनला द्यावाच लागेल, कारण साक्षी ही आश्रमातच आली होती आणि तिने हे सत्य माझ्यापासून सुद्धा लपून ठेवले. त्याच वेळेस आता इकडे केसची सुनावणी चालू असताना आता लगेच इकडे केस ही रविराजांच्या बाजूनी फिरू लागलेली असते. पण त्याच वेळेस चैतन्य हा उठून अर्जुनकडे येत म्हणतो, अर्जुन, साक्षी ही त्या दिवशी रिसॉर्टमधून दुसरी तिसरी कुठेच गेली नसून ती आश्रमात गेली होती आणि हा घे त्याचा पुरावा, असे म्हणत आता चैतन्यने ती पर्स आता अर्जुनकडे दिलेली असते. आणि अर्जुन जेव्हा ती पर्स आणि त्या पर्समधील गेटपास बघतो तर चैतन्य म्हणतो की ही साक्षीची पर्स आहे अर्जुन, आणि ज्या वेळेस साक्षी ही रिसॉर्टमधून बाहेर पडली होती त्यावेळेस त्या हॉटेलमधून साक्षीला गेटपास घ्यावा लागला असता होता आणि तोच गेटपास या पर्समध्ये असल्याचे आता चैतन्य अर्जुनला दाखवतो. तेव्हा ते सत्य बघून आता सर्वांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते, तर साक्षीचा काळजाचा ठोका चुकलेला असतो. आणि त्या क्षणी आता अर्जुन तो पुरावा कोर्टासमोर सादर करतो आणि त्यावरून लगेच साक्षी ही आश्रमातच गेली होती हे सत्य आता सर्वांसमोर आलेले असते आणि लगेच जज साक्षीला ताब्यात घेण्याची आदेश देतात आणि साक्षी ही खोटे बोलत असल्याचे आता सर्वांच्या समोर आलेले असते. रविराजच्या पायाखालची जमीन सरकून साक्षीची झोप उडालेली असते आणि त्या क्षणी आता पोलिसांनी साक्षीला ताब्यात घेतलेले असते. तर आज आपल्या प्रेमाचा त्याग करून अर्जुनला साक्षी विरोधाचा सर्वात मोठा पुरावा देऊन आज खऱ्या अर्थाने चैतन्य अर्जुनचा सुदामा बनलेला असतो. तर आता साक्षीच्या प्रेमाचा खऱ्या अर्थाने चैतन्यने त्याग केलेला असतो. तर कशी वाटली चैतन्य अर्जुनची मैत्री ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.